Sanskrit हा आपल्या भारतीय संस्कृतीचा आणि संस्काराचा ठेवा आहे. त्या संस्कृतमध्ये वेदोपनिषदांपासून तर आत्ता आत्तापर्यंत रामायण, महाभारत, अठरा पुराणं वगैरे सगळे संस्कृतमध्ये आहेत आणि तो ठेवा सगळ्यात महत्त्वाचा आणलेला आहे Sanskrit आचार्यांनी, तो म्हणजे सुभाषितम, सुभाषितामध्ये आणलेला आहे. अगदी थोडक्यामध्ये इतके महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत की आपल्या जीवनामध्ये एक मुद्दासुद्धा आपल्या जीवनाला कलाटणी देऊ शकतो आणि आपलं आपण कृतार्थ होऊ शकतो. असंच एक सुभाषित आहे. महत्त्वाचे चार मुद्दे सुभाषित ऐका. प्रविचार्योत्तरं देयं सहसा न वदेत क्वचित शत्रोरपि गुणाग्राह्या दोषा त्याज्या गुरोरपि. प्रविचार्योत्तरं देयम, विचाराने उत्तर द्या असं न म्हणता संस्कृतमध्ये जे बावीस उपसर्ग आहेत त्याच्यामध्ये प्र हा एक उपसर्ग आहे आणि त्याचा एक नंबर आहे. प्रकर्षेण असाचा अर्थ होतो, प्रकर्ष दाखवतो तो, म्हणजे प्रविचार्योत्तरम देयम म्हणजे प्रकर्षेण उत्तरम देयम, विचारपूर्वक उत्तर द्या. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोला. प्र विचार्योत्तरम देयम सहसा न वदेत क्वचित. दुसरा मुद्दा, सहसा न वदेत क्वचित, कधीही एकाएकी बोलू नका. बोलता येते म्हणून बोलायचं, उचलली जीवन लावली टाळ्याला. बोलण्यावर जर टॅक्स असता ना तर बरं झालं असतं, म्हणजे कमी बोलले असते माणसं. इतके बोलतात दिवसभर बडबड बडबड. तेव्हा असं बोलू नका, एकाएकी बोलू नका, विचारपूर्वक बोला, थोडं बोला, हळू बोला की समोरच्याच माणसाला ऐकू जाईल. अशा प्रकारचं बोलणं फार महत्त्वाचं असतं. हे दोन मुद्दे झाले. तिसरा मुद्दा, शत्रोरपि गुणाग्राह्या, शत्रूकडूनही गुण घ्या. कुठलाही मोठा शत्रू आपला असो आणि त्याच्याकडे जर चांगला गुण असेल तर त्याच्याकडून पण घेतला पाहिजे. जेव्हा रावणाला शेवटचा बाण लागला आणि रावण खाली पडला, मरणासन्न अवस्थेमध्ये पडला, तेव्हा प्रभुरामचंद्राने लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा जा, रावणाला विचार की एवढा मोठा तो लंकाधीश आणि एवढं मोठं सामर्थ्य, वेद हे सगळं जाणणारा तो, आणि तुझ्यात काही सद्गुण आहेत तर तुला मरता मरता असं काय वाटतं सांग जरा. तेव्हा लक्ष्मण जरा बावचाळलाच. तर म्हणला शत्रूला भेटायचं जायचं म्हणले जा. मरताना मनुष्य मरायला लागला किंवा मेला ना तर सगळे वैर तिथे संपतात आणि शत्रुकडूनसुद्धा काय घेता आलं तर घ्यावं. मग प्रभू रामचंद्राची आज्ञा शिरसावंद्य मानून लक्ष्मण गेला. तो असा डोळे असं उघडून बघितलं तर लक्ष्मण समोर. त्याने पुन्हा निरखून बघितलं, लक्ष्मणाने बघितलं आणि म्हणाले, रावणा, प्रभूने मला पाठवलेलं आहे, आता तुम्ही काही क्षणात काही याच्यामध्ये जाणार आहात, तर काय असं तुम्हाला वाटतं की काय असा संदेश तुम्ही द्याल की आपल्या आयुष्यामध्ये करायचं राहिलं किंवा काय तुम्हाला वाटलं? तेव्हा रावण लक्ष्मणाला म्हणतो, लक्ष्मणा, मी चौदा चौकड्याचा राजा रावण, कित्येक माझी सोन्याची नगरी, सगळं समुद्र, हे सगळ्या गोष्टी आहेत, पण तरीही माझ्या चार गोष्टी करायच्या राहून गेला. अग्नीचा धूर बंद करायचा होता, स्वर्गाला सरळ पायऱ्या बांधायच्या होत्या, हा जो समुद्र आहे तो गोड करायचा होता आणि अशा सुवर्णाला सुगंध आणायचा होता. अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत ना त्या माझ्याकडून राहून गेल्या आणि मी अपूर्ण स्थितीमध्ये मरतो आहे. सिद्धांत लक्षात घ्या, कितीही जरी कमवलं आणि कितीही जरी झालं ना, अपूर्ण स्थितीतच माणसाला मरावं लागतं, मृत्यूलोक सोडावाच लागतो आणि काही गोष्टी करायच्या राहून जातात. हे रावणाने लक्ष्मणाला सांगितलं. म्हणून शत्रोरपि गुणा ग्राह्या आणि दोषात त्यजे गुरोरपि, दोषाः त्यजेत गुरोहो अपि. गुरुच्या ठिकाणी जरी आपल्याला दोष आढळला किंवा दोष आहे असं वाटलं तरी त्या दोषाचा त्याग करावा किंवा गुरुचाही त्याग करावा. ऐसे गुरु आडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावा, असं समर्थांनी म्हटलेलं आहे. शिष्यासीन लाविती साधन, न करविती इंद्रिय दंडन, ऐसे गुरु आडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावा.
तेव्हा विचार जो आहे ना, तर सामान्य विचार एक असतो आणि दुसरा एक विचार विशेष विचार असतो. तो विचार करून बोलणं म्हणजे काय? सदसद विचार करून बोलणं, सारासार विचार करून बोलणं, महत्त्वाचं बोलणं. आणि म्हणून बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोलावं हे फार महत्त्वाचं असतं. गुण शत्रूपासूनही घ्यावेत आणि गुरुचे दोष असले तरी ते टाकावेत. भरतने आपणी जननी त्यजय, पिता त्यजय प्रल्हाद, विभीषणने अपना भैया त्यजय तो श्रीराम के काज. तेव्हा आई जरी असली आणि त्यात जर दोष असतील, आईचाही त्याग करावा. भरतने आपली जननी त्यजे, भरताने आपल्या आईचं वचन मानलं नाही. भरतला रा राज्यगादीवर बस म्हटली, रामाला वनवास पाठवले, तो म्हणला नाही, आईचं वचन मानलं नाही. पिता त्यजय प्रल्हाद, प्रल्हादाने हिरण्यकश्यपूचं म्हणजे बापाचं ऐकलं नाही. तो म्हणला नारायणाचं नाव घ्यायचं नाही, तो म्हणला मी घेतल्याशिवाय राहणार नाही, तो म्हणला मी तुझा बाप बोलतोय, ना म्हटलं मी तुझ्या बापाच्या बापाचं नाव घेतोय, मी घाबरत नाही. बिभीषणाने आपणा भैया त्यजय, भाऊ म्हणजे थोरला भाऊ पितृवत असतो, पण बिभीषणाने रावणाचं ऐकलं नाही, त्याने हाकलून दिलं, तर लंकेच्या बाहेर झोपडी बांधून तो राहिला. श्रीराम के काज, चांगल्यासाठी या लोकांचा त्याग करता आला तरी तो करायला हरकत नाही. मायबाप जरी सर्पी नकी बोका, त्यांचे सुखा नपवे बाळ. साप किंवा स मायबाप बोका हे जरी मायबाप असले तरी ते त्यांचे स्वतःचेच पिल्लं खातात, असल्या मायबापाने सुख मिळत नाही. तेव्हा असे जर आईबाप असतील, असे जर गुरु असतील तर त्यांचा त्याग केला तरी तो शास्त्रसंमत असतो, तो दोष नसतो, असा या सुभाषिताचा अर्थ आहे. सज्जन हो, हे सुभाषित इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.